श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथ अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ईश्वरी कौतुक जाण, पिंडात पिंड रचिला जाण, किती कष्ट करून उत्पन्न झाला नरदेह. बहुता जन्माचे सुकृत म्हणून मानवदेह होतो प्राप्त. ऐसा लाभ नाही ओळखीत, व्यर्थ भ्रमत संसारी. सर्व म्हणून माझे समजतो, कुटुंबासी ओझे वाहतो, शेवटी एकलाच जातो, कोणी नाही सहाय्याते. नाही नामस्मरण घडले, संतसेवा विसरले, भक्ती मार्ग नाही कळले, व्यर्थच गेले वय त्याचे. मग वृद्धपणी जाण, हातपाय गेले थकून, डोळ्याने दिसेना पूर्ण, आक्रंदू लागे. मग करी धावा धावी, बोलवेना शब्द काही, राम रामही येत नाही तया पुरुषासी. याकरिता जाण पहिल्यापासून हरिभजन, पाठ असावा जाण नामस्मरणाचा जाणीजे. 15वे अध्यायी निरूपण, 36 तत्वांचे जाण सांगितले पहिल्यापासून शंकराने. पुढे कथेचा विचार तुम्ही केला सादर, जिव्हेश्वर म्हणे तत्व आहार सांगा मज कोणता. पृथ्वी आप तेज वायू गगन या पाचाचा आहार कोण, सांगावा देवा मज कारण निवडोनिया. म्हणजे माझी फिटेल भ्रांती, तुम्ही सांगा जी पशुपती. एकाग्र ऐकतो चित्ती, आळस निद्रा टाकुनी. पृथ्वीचा आहार अन्न जाण, जेवावे पोट भरून, म्हणजे तृप्ती होते पूर्ण, हाच आहार पृथ्वीचा. आपाचा आहार बिंदू पूर्ण, त्यानेच तृप्ती होती जाण. तेजाचा आहार आपण, म्हणजे तृप्ती होते की. वायूचा आहार स्वाद घ्यावा, त्याची तृप्ती होते तेव्हा. ऐका जीवेश्वरा सांगतो बरवा तुझ प्रती. गगनाचा आहार ऐक जाण, म्हणजे शांती होते पूर्ण. ऐसे पाचांचे आहार जाण निवडून या सांगितले. हे पाच तत्व शरीरी आपापले ठिकाणी वर्तती परी, एकाची एक बरोबरी घेऊन या चालती. पृथ्वी पर्वत जाण, आप असे श्वेतवर्ण, तेज असे रक्तवर्ण साजिरे जाणीजे. वायुतत्व नीलवर्ण, आकाश असे कृष्णवर्ण गहन. हे पंचतत्वाचे वर्णन सांगितले तुझ लागी. याचे मुख्य स्थान तुम्हा सांगतो खुण, ऐका दोघे चित्त देऊन एकाग्र मन करुणिया. पृथ्वीचे मुख जिव्हा निश्चिती, आपाचे मुख इंद्रिय असती, तेजाचे मुख नेत्र विराजती, पाहे पा चांगले. वायूचे मुख नाक, आकाशाचे कर्ण देख. ऐसे पाचा तत्वांचे ठाण एक तुझ सांगितले बाळका. पंचतत्वांचा विचार मज सांगितला सागर याचा सर्वस्व विचार समजला येथुनी. देवा हे तत्व उत्पन्न केले हे सर्व ऐकिले, प्रलय काळ होता भले समावती कोठे पै. तव शंकर सांगती ऐक जिव्हेश्वरा निगुती, जेथून उत्पन्न होती तेथेच जाती राहावया. ज्या तत्वापासून तत्व झाले उत्पन्न, तेची एकोण कोण गिळून घेतले जाणीजे. स्वकुळ पुसे प्रेमे करुण, षटचक्रावळी सांगा मज कारण, म्हणजे होईल समाधान देवराय माझे की. पूर्वमार्गाची विवंचना जाण, कैसे पिपीलिकेचे ज्ञान, आता षटचक्राची आखूण सांगा कृपा करुणी. मग बोले शूळपाणी, ऐकरे बाळा चित्त देऊनी, तुझ सांगतो पूर्ण विचार करुणी निवडून या राजसा. आधारचक्र गुरु हे स्थान, तेच चतुर्दल आरक्तवर्ण, ऋषी ईश्वर जाण तये ठिकाणी. तये ठिकाणी गणपती, चारी पाकोळिया शोभती, उखे निशक्ती वर्तती राहत असे निरंतर. 600 ते जप होता पूर्ण, गुणचारी वर्तती पहावे जाण, चतुर अंगुल्या उंच आहे जाण, आधार चक्र म्हणती जया. इतक्या आधार चक्राची खुण, स्वाधिष्ठानाची खुण रचना जाण, तुम्हा सांगतो निवडून ऐका भेदाभेद. स्वाधिष्ठ चक्र लिंग स्थान, ते तत्वाचे वर्णन, सूर्य ऋषी भाण वर्तत असे निरंतर. ते षटदळ कमळ, तेथे ब्रह्मा केवळ, सावित्री शक्ती निर्मळ अर्धांगी रात्रंदिन. 600 ते जप होती, षडगुण तेथे वर्तती, 6 पाकोळिया शोभती षडदळी जाणीजे. 6 अंगुल्या ऊर्ध्व स्वाधिष्ठान प्रसिद्ध, मणिपुरीचे भेद सांगेन तुझ लागी. मणिपूर नाभी कमळ, तेथे श्यामवर्ण दिसे कमळ, विष्णुदेव निर्मळ नांदे तया जागी की. लक्ष्मी शक्ती मिरवे, 10 गुण वर्तती बरवे, पवन गुरुसी स्वभावे वसे रात्रंदिवस. 10 पाकोळिका शोभती, 10 अंगुल्या निगुती, 6 सहस्त्र जप होती अहोरात्र त्या ठाई. हे मणिपुरीचे ज्ञान आता अनुहात सांगेन, आनंदे बोलेन श्री गुरु आधारे. अनुहात चक्र हृदयस्थान, द्वादश दळ पीतवर्ण, रुद्रदेव आपण नांदे तया ठिकाणी. उमाशक्ती सुंदरी, 12 गुण वर्तती भीतरी, इंद्रदेव अवधारी तपकरी रात्रंदिन. 12 पाकोळिका शोभती, 6 सहस्त्र जप होती, 12 अंगुले ऊर्ध्वगती अनुहात चक्र असे की. आता वसुंगीची सती मी बोलेन निगुती, मन करुणी एकचित्ती ऐका दोघे चांगले. विशुद्ध चक्र कंठस्थान, ते शुभ्रवर्ण गहन, तेथे लिंगदेव आपण राज्य करी सर्वस्वे. तेथे षोडशदळ कमळ, आदिशक्ती सुढाळ, 16 गुण निर्मळ वर्तती अहोरात्र.
सहस्त्र एक होती जप, अग्निऋषी करी तप, षोडश अंगुले ऊर्ध्वक साक्षेप, विशुद्ध चक्र त्या ठाई. 16 पाकोळिका तेथे असे जाणी जे निरुते, श्री गुरुप्रसाद तया ते तोच सांगे ह्या खुना. अग्निस्थानीची खुण बोली जेलती जाण, एकाग्र करुणी मन ऐक पातू शिष्यवर्या. ते अग्निचक्र भृगुस्थान परमहंस आपण, इच्छाशक्ती गहन वर्तत असे परोपरी. दोन्ही दळे शोभती तया विडा पिंगळा म्हणती, दोन्ही मध्ये सरस्वती सुषुम्ना बाळी. दोन्ही पाकोळिका शोभती दोन्ही दळे वसती, एक सहस्त्र जप होती अहोरात्र जाणीजे. तेथे हंस ऋषी वसे ते स्थान नीलवर्ण दिसे, दोन्ही गुण वर्तती कैसे ते तये ठिकाणी की. द्वि अंगुले ऊर्ध्व अग्निचक्र प्रसिद्ध, ऐसे 6 चक्रांचे भेद सांगितले निवडुनी. आता षटचक्रावरी सहावे सहस्रदळ अवधारी, तेथचा महिमा थोर सत्वरी अगोचर पै. ते सहस्रदळ अगोचर अनंतप्रभा अपरंपार, मस्तक ब्रह्मांड शिर म्हणती जयाते. ते षटचक्राते मूळ तेची सातवे सहस्रदळ, तयापासून सकळ शरीर झाले. तया सहस्रदळा माझारी प्रेम गुरुदेव राज्य करी, ज्ञानदेव शक्ती सुंदरी वर्ते तया ठिकाणी. जो निराकार निरंजन निर्विकल्प निर्गुण, ते बोलीजे ब्रह्मस्थान सहस्रदळ. ते सहस्रदळ कमळी सहस्रदळ प्रभावळी, तेथे ऋषी न्याहाळी ज्ञानदृष्टी. स्वयंभ प्रकाश परमज्योती एक सहस्त्र जप होती, 8 मातृका असती तये स्थानी सुजाना. एवढी सहस्रदळीची खुन मी बोलिलो जी गहन, जो जाणे तो सज्ञान अनुभवा पुरते. सप्तचक्रांची दैवते जप जपती तेथे, 21,600 अहोरात्री जप होतो. सप्तचक्रा माझारी जप होतसे निर्धारी, 21,600 अहोरात्री जप होतो. हे आत्मज्ञान बोलून दोघा सांगितले प्रीतीने जाण, पुढती म्हणती त्रिनयन आणखी सांगतो तुम्हासी. आता त्रिगुणांची स्थिती शंकरदेव सांगती, ऐक जिव्हेश्वरा निगुती तुझ निश्चिती सांगतो. सत्व रजतम ऐके त्रिगुण वर्म, याते व्यापून परब्रह्म वेगळेच असे स्वतंत्र. रजी ब्रह्मा जाणीजे सत्वी विष्णू म्हणीजे, तमी महेश बोलीजे हाच निर्धार तिघांचा. रजते राजस देख सत्व असे सात्विक, तम तो तामस देख जाणीजे स्वकुळा. रजोगुणे उपजणे सत्वगुणे प्रतिपाळणे, तमोगुणे संहारणे जान कुशल बालका. या त्रिगुणापासूनी या देहाची उभवनी, सत्व रजतमो गुणी शरीर हे पै ओळखा.
आता त्रिगुणांचे वर्णन कैसे ते सांगेन. सत्व गोरे जान प्राणप्रिये हो, रजते सावळे तमते काळे, त्रिगुण सावळे झाले दिनमान. प्रभाती राजस देख, माध्यान्ही सात्विक, अस्तमानी तामस सुरेख जान बापा गुरुपुत्रा. या त्रिगुणापासून हा चाले दिनमान, ऐसे त्रिविध लक्षण सांगितले तुझलागी. परी आणखी एक असे, हा पिंड त्रिगुणी दिसे, कवन गुण वसे कवने स्थानी, रजोगुण स्वाधिष्ठानी, सत्वगुण नाभिस्थानी, तमोगुण अनुहातस्थानी, ज्ञानी तोची जाणी हे. ही देही जाणावी खुण, तव जिव्हेश्वर बोले वचन. साष्टांग नमस्कार करुण बोलता झाला शंकरासी. या नादाबुदाचे स्थान सांगा स्वामी कवन, पिंडी मन पवन कोठे असती हे दावा. यावरी बोलती शूळपाणी, ऐक स्वकुळा चित्त देऊनी, नादबिंदुस्थानी वसतसे आनंदे. पैल ब्रह्मांड शिखर, नादाबुदाचे घर, शिरस्थान चक्र तयासी बोलिजे. आता मन पवनाची वस्ती सांगतो तुम्हा निगुती. जिव्हेश्वरा तुझ प्रती मन एकाग्र चित्त करिका. हृदयी वसे मन, नाभी वसे पवन, या दोहोपासून शरीर चाले ते धवा. जेव्हा पिंड वसती, मन पवन नांदती, तेव्हा या देहाची गती चालता दिसे की. तव साळी पुसे निरुते, जेव्हा हृदयच नव्हते, मन कोठे राहत होते ते सांगा कृपा करुणी. अहोजी जगन्नाथा, जेव्हा नाभी नव्हता सर्वथा, तेव्हा पवन कोठे होता सांगा स्वामीराया. मग बोले शंकर जाण, जेव्हा नव्हते हृदयस्थान, तेव्हा सूर्या माझी मन होते की रे जिव्हेश्वरा. ऐसे अभ्यंतर अवधारी, जेव्हा नाभी नव्हती खरी, तेव्हा पवन निराकारी होता सावकाश. हे सांगितले मजसी, देवा समजतो अंतरासी. आता एक पुसतो तुम्हासी, हे कृपा करून सांगिजे. पिंडी सप्तधातू बळी, पुसू लागला साळी, याची माहिती निरनिराळी करुण दावा जगद्गुरु. पित्याचे रेत जाण, मातेचे रक्त पूर्ण, या दोहोपासून सप्त धातू झाल्या की. बापाच्या बीजापासून चार धातू जाण, मातेच्या रक्तापासून चार ऐकाव्या. मज्जा शिरा गहन, नखे अस्थि पूर्ण, हे चार बापापासून झाले जाण स्वकुळा. मातेच्या रक्तापासून चार झाल्या निर्माण, त्या ऐकाव्या कोण कोण मन एकाग्र करुणी. रक्त जाण एक, मांस दुसरे सुरेख, त्वचा तिसरे देख, रोम चौथे ऐकावे. ऐसा अष्टधातू पिंड, औटहात अखंड, नव ही द्वारे नवखंड पृथ्वीची असती पै. तव जिव्हेश्वर पुसे देवासी, नवखंडाची नावे कैसी, देवा सांगा मजसी कृपाबुद्धी करुणिया. कोणता खंड कोणीकडे, शंकरा सांगा निवाडे, पुरतील मनाचे कोडे, ऐसे करी शूळपाणी.
नवखंडाची नावे कोण देवा सांगा मज कारण, पदरोपदर उकलून निवाडा सांगा मज लागी. तव सांगते झाले शूळपाणी, ऐक बालका चित्त देऊनी, कोणता खंड कोणते ठिकाणी असतो ते सांगेन. भरतखंड, वृत्तखंड, रम्यखंड, द्राक्षखंड, माळखंड, अकेतुखंड, हरिखंड, विधिवैश्यखंड, हरणखंड हीच 9 खंडांची नावे जाण. त्या जीवेश्वरा ऐकावई चित्त देऊन, कोणते कोणता ठाव जाण हे सांगतो तुझ प्रती. नवही द्वारे नवखंड वसती पाहे अखंड, हे ज्ञान तुझ प्रचंड सांगितले बाळका. 10वे खंड काशी तेची दशवे द्वार परियसी, ओंकार मूर्ती तया ठायासी उघड दृष्टी पाहणे. पूर्व दिशे भरतखंड असे, अग्नेय कोणी व्रतखंड वसे, दक्षिण दिशे प्रकाशे रम्यखंड जाणीजे. नैऋत्यखंड हरी, द्राक्षमाळ खंड अवधारी, पश्चिम दिशे माझारी केतुमाळखंड असे की. वायव्य कोणी हरिखंड, उत्तरेस विधिखंड, ईशान्येस अरण्यखंड आठवे असे जाण. अशा दिशा हरी अष्टखंड अवधारी, मध्ये सुवर्णखंड चतुरी ओळखून घ्यावा ते धवा. ऐसा नवखंडाचा विचारू साळिया प्रती सांगे गुरु, तव अनेक प्रश्नांचा विचारू आदरिला स्वकुळे. दशपवन देही कोणे ठिकाणी राहती पाही, याची सांगावी नवाळी शंकरा कृपा करुणी. या पिंढा माझारी कवन पवन कोणे घरी, नांदत असती त्रिपुरारी सांगा मज निवडुनी. ऐशी ऐकोनी मात सांगता झाला जगन्नाथ, ऐक जीवेश्वरा मात दशपवनाची की. प्राण अपान उदान व्यान आणि समान, हे 5 पवन जान या स्थूल देही असती. प्राण हृदया कमळी अपान गुह्य मंडळी, व्यानवसे षटदळी स्वाधिष्ठानी पै. उदानवसे कंठी समान नाभी कमळी दिठी, साळिया प्रती धुर्जटी सांगे आनंदे करुणिया. या स्थूळ देहा माझारी कवन प्रकारे कोणते काम करी, ते सांगेन हो अवधारी प्राण सखया तुझ लागी. प्राणदेहाते सावरी अपान मळ मूत्रात्रे करी, व्यान सर्व नाड्या व्यापून धरी, हे निर्धारी स्वयंभ. उदान कोपलिया एकेकाळी तरी जीवाते पिळी, समान नाभी कमळी वर्तत असे निशंक. आता नाग कुर्म कर्कसू देवदत्त धनंजय जाणी जेसू, हाच 5 पवनांचा प्रकाशू जाण गुरुपुत्रा. नागवसे टाळू काकमळी कुर्मनेत्री न्याहाळी, कर्कसू कर्णकमळी लुब्ध झाला जाणीजे. देवदत्त मुखामाजी वसे धनंजय नासिकी वसे, हे 5 पवन कैसे ब्रह्मांडी नांदती.
पाच पवन ब्रह्मांडी, पाच पवन पिंडी, ऐसे 10 पवन चंडमुंडी सांगितले तुझ कारण. तव साळी पुसे अणिक, उचकी जांभई शिक, त्याचे कोण स्थान स्वाईक या शरीरा माझारी. एवढा आक्षेप अमुचा सुरळीत बोला वाचा, हा अंगमोडा कोणाचा हे सांगा मजप्रती. मग बोलिले त्रिनयन, उचकी उदानलिंगापासून येत असे जाण ऐकरे सूर्यवंशा. देवदत्ताची जांभई, शिंक धनंजयाची पाही, व्यानलिंगाचे ठाई अंगमोडा जाणावा. ऐसा शरीराचा अर्थ स्वकुळाला सांगे अधिनाथ. ऐसे ऐकुणी आनंद भरित झाला जिव्हेश्वर संतोषे. अवघड आत्मज्ञान बोलणे हे काहीच मी नेने, जिव्हेश्वर आहे तुझ कारणे पुढे सांगतो ते ऐक. यावर बोले शंकर पंचमुखी परमेश्वर, दश दिशांचा विचार बोले न आता निर्मळ की. त्रिकुटापासून वरुता पश्चिम मार्गी निरुता, तेथील काय व्यवस्था बोले न तुझ की. ते त्रिकुटी तीन वाटा दोन्ही मिळालिया निटा, वाटा आहा वाटा गेली असे निर्धारी. आनंदे बोले नीलकंठ प्रथम स्थान ते त्रिकुट, तेथे आचारलिंग बळकट ब्रह्मा भोक्तू जाणीजे. पृथ्वी तत्व ऋषी ऋग्वेद परियेसी, पीतवर्ण प्रभा कैसी दिसे तेथे सुंदर. रसमात्रा सत्वगुण आकारपूर्वक पवन, इंद्रियादी विकार जाण याच स्थूल देही. तेथे जागृत अवस्था जाणीजे, वाचा वैखरी बोलीजे, विश्व अभिमानी पाहिजे त्रिकुटास्थानी. उदान हा स्वरू स्वलोकता मुक्ते निर्धारू, अगा अवसानी विकारू त्रिकुटीचा. आता श्रीहाटीची मातू श्रोते अवधान देतू, मी सांगेन वृत्तांतू निवडून तुझ प्रती. श्रीहाट पीतवर्ण गुरुलिंगाचे स्थान, विष्णुभक्त निदान तेथेच असे जाणावा. आपरूपी विकारू रजोगुण अनुहात स्वरू, यजुर्वेद मनोविकारू तया स्थानकाचा. सूक्ष्मदेह जाणणे मध्यम वाचा भुजने, स्वप्न अवस्था पाहणे श्रीहाट भुवनी. समीपता मुक्ती तेजस अभिमानी म्हणती, दीर्घमात्रा असती तेथे पाही. कुंभकू पवन प्राणायाम गहन, ते श्रीहाटीचे ज्ञान बोलिले की. आता गोल्हाटीचा भेदू परियेसा अनुवादू, तो सांगेन निबंधू श्रोते जनहो. गोल्हाट मंडळ तेथे शिवलिंग केवळ, रुद्रभक्त सुढाळ सेवा करी. तमोगुण त्या ठाई फलत मात्रा पाही, सुशक्ती कर्णदेही अवस्था वर्ते. तेथे श्यामवर्ण दिसे तेजरूपी मकारू असे, पश्यंती वाचा प्रकाशे शिवलिंगी. रक्तवर्ण गोल्हाट स्थान प्रत्याहारू रेचक पाण, बुद्धी विकारू जाण तये स्थानी. प्राण अभिमान आहे विश्वंभर रूप पाहे, स्वरूपता मुक्ती आहे गोल्हाट मंडळी. इतके गोल्हाटीचे ज्ञान आता अनुहातीचे सांगेन, हे जाणती सुज्ञान अनुभविक. पुढे कथा बहु गोड, अमृताची नाही चाड, हा रस सेविता उघड जन्मसार्थक होते पै. ब्रह्मानंदा जगद्गुरु तोच नेतो पैल पारू, रात्रंदिवस आधारू मज त्याचा असे की. इति श्री साळी जिव्हेश्वर महात्म्य पुराण श्रवणकरिता दोष जाण जळती मुळापासून षोडश अध्याय गोडः. श्री शंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य षोडशोऽध्यायः समाप्त.